माजी सैनिकास दमदाटी प्रकरणी प्रभारी पोलीस निरीक्षक योगिता चाफले यांच्यावर निलंबनाची मागणी. अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया. अर्जुनी मोरगाव पोलीस ठाण्याच्या प्रभारी पोलीस निरीक्षक योगिता चाफले यांनी माजी सैनिक व सध्या भूमी अभिलेख कार्यालयात निमतानदार पदावर कार्यरत असलेल्या घनश्याम समरीत यांना दमदाटी करत अरेरावीची भाषा वापरल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. या प्रकारामुळे स्थानिक नागरिकात संतापाचे वातावरण असून प्रभारी निरीक्षक यांच्यावर कारवाईची मागणी जोर धरत आहे. दिनांक 9 जून 2025 रोजी घनश्याम समरीत यांनी एका तक्रारी संदर्भात अर्जुनी मोरगाव पोलीस ठाण्यात अर्ज दिला होता. त्यानंतर 11 जून रोजी त्यांना पोलीस स्टेशनला बोलावून प्रभारी पोलीस निरीक्षक योगिता चाफले यांनी "कोण समरीत, तुझी नोकरी घालवू का?" अशी दमबाजी केल्याचा आरोप आहे. समरीत हे माजी सैनिक असून त्यांनी 18 वर्ष देशसेवा केली आहे. तसेच सध्या ते शासकीय पदावर कार्यरत आहेत. शासकीय अधिकारी असलेल्या समरीत यांच्याशी अशा प्रकारची वागणूक धक्कादायक असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. यामुळे प्रशासनात व सामान्य नागरिकांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. माजी सैनिक घनश्याम समरीत यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे तक्रार करण्याचा निर्णय घेतलाय. प्रभारी पोलीस निरीक्षक योगिता चाफले यांच्यावर चौकशी होऊन निलंबनाची कारवाई करण्यात यावी, अशी जोरदार मागणी करण्यात येत आहे. या प्रकरणी वरिष्ठ पोलीस अधिकारी चौकशी करणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे.
मी घनश्याम नामदेव समरीत, 17.5 वर्ष इंडियन आर्मीमध्ये नोकरी करून हल्ली 2/2/2009पासून भूमी अभिलेख कार्यालय अर्जुनी मोरगाव इथे सुपरवायझर या पदावर कार्यरत आहे. दिनांक 9/6/2025 रोजी नामे विक्रांत समरीत हा दुपारी 1:30च्या दरम्यान माझ्या कार्यालयात माझ्या केबिनमध्ये येऊन मला उद्धटपणे बोलून मला ढकलाढुकल केली व माझा मोबाईल घेऊन पळून जात होता. त्याला मी पकडण्याचा प्रयत्न केला. ऑफिसच्या बाहेर रोडवर निघाल्यानंतर मी त्याला पकडलो आणि 5 मिनटं तो हलत नव्हता, कारण आज तो 25व्या वर्ष सुरू आहे त्याला. तर त्याला मी तसंच ओढत तहसीलदार साहेबांकडे घेऊन गेलो. तहसीलदार साहेब म्हणाले की मोबाईल ही त्याची वैयक्तिक मालमत्ता आहे, त्यांना वापस दे, त्यांच्या ऑफिसच्या कामाचा आहे. परंतु तो न मानता तिथून "वो देख लेंगे हम, क्या करना है, तो नहीं दूंगा" करके पळून गेला. तसंच तहसीलदार साहेबांनी पोलीस स्टेशनला फोन केला. पोलीस आले, तेवढ्यात 15 मिनिटात तो गायब झाला. त्याच्यानंतर 15 ते 20 मिनिटातच मी बघितलो असता ATMमध्ये माझे 50-50 हजार असे 1 लाख रुपये दोन वेळा तिथून ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करून तो लंपास झाला व सायंकाळी 8:30-9च्या दरम्यान माझा मोबाईल त्यानं घरी टाकून गेला. मी सायंकाळी पोलीस स्टेशन अर्जुनी मोरगाव इथं गेलो असता तिथल्या प्रभारी पोलीस निरीक्षक योगिता चापले यांनी मला अर्ज देण्यास सांगितला आणि उद्या यांच्या कुटुंबियांना बोलवा असे बोलल्या. परंतु दुसऱ्या दिवशी काहीही खबर न लागल्यामुळे मी सायंकाळी परत पोलीस स्टेशनला गेलो, तेव्हा त्यांनी मला दमदाटी केली व तुमची तक्रार द्या असे सांगितले. दिनांक 11 रोजी किरण समरीत आणि विक्रांत समरीत हे पोलीस स्टेशनला पोहोचले व त्यांनी माझ्या मागे काय बयान दिले, काय सांगितले मला काही माहिती नाही, परंतु मला ऑफिसला फोन आला. मी 10:30 ते 11च्या दरम्यान पोलीस स्टेशनला जाऊन मी माझा बयान देण्यासाठी मला बोलावले, तेव्हा योगिता चापले यांनी मला एक उद्धट भाषेत बोलले आणि साल्या तू नोकरीवाला आहेस, तुझी नोकरी घालवू का, असे मला अपमानित करून एक मला एक माझी मी देशसेवक आणि सध्या जनतेचा सेवक, शासकीय सेवक असे असूनसुद्धा आज 55 वर्ष वय सुरू आहे माझं, त्या मला ह्या अशा उद्धट भाषेत बोलल्या. अशा पोलीस निरीक्षकांना ताबडतोब निलंबित करून मला न्याय मिळावा ही माझी अपेक्षा आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रशांत उके, गोंदिया.